जग पुन्हा एकदा धोकादायक वळणावरती आलेलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी शांततेची भूमिका घेतली होती, पण त्यांच्या दुसऱ्या राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी शांततेचा मार्ग सोडून थेट युद्धाच्या दिशेने पावलं टाकलेली आहेत. काल अमेरिकेने इराणवरती केलेला हल्ला हा प्रिसिजन स्ट्राईक असल्याचं अमेरिकेनं म्हणलेलं आहे खरं, पण प्रत्यक्षामध्ये तो एका मोठ्या संघर्षाची सुरुवात ठरू शकतो अशी भीती व्यक्त केली जाते. हा हल्ला खरंच केवळ अमेरिकेच्या सुरक्षेसाठी होता की इस्रायलच्या दबावामुळे ट्रम्प यांनी ही कारवाई केली, की अमेरिका ही आता इस्रायलच्या काही संघटनांच्या दबावामुळे ही कारवाई करत आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण गेल्या काही महिन्यांपासून इस्रायल, हेजबोल्ला, इराण या त्रिकोणामध्ये तणाव प्रचंड वाढलेला आहे. असं म्हणलं जातंय की अमेरिका ज्या अर्थी इराणवरती हल्ला करत आहे त्या अर्थी ते एका फक्त देशावरती नाही तर एका संपूर्ण विचारधारेवरती हल्ला करत आहेत आणि त्याचे परिणाम केवळ मध्य पूर्वेतच नाही तर संपूर्ण जगावरती जाणवणार आहेत. मध्य पूर्वेमधला हा जो भाग आहे ज्या ठिकाणी हा संघर्ष सुरू आहे तो आता एक बॉइलिंग पॉट झालेला आहे. इराण, हिजबुल्ला यासोबतच इस्रायल आणि आता अमेरिका सगळेजण आगीसोबत खेळत आहेत असं निरीक्षण या निमित्ताने आता नोंदवलं जाते. ट्रम्प यांनी अचानकच केलेली कठोर कारवाई यामुळे त्यांच्या एकूण भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. ट्रम्प हे खरोखरच अमेरिकन नागरिकांच्या हितसंबंधांचं रक्षण करत आहेत की इस्रायलच्या इशाऱ्यावरती नाचत आहेत असा परखड सवाल सुद्धा उपस्थित केला जातोय. आज आपण याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अमेरिका इस्रायलच्या इशाऱ्यावरती काम करत आहे का याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काल अमेरिकेने इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाशी संबंधित 3 ठिकाणांवरती जोरदार हल्ला केला. अमेरिकेनुसार it was a precision air strike on Iranian military targets. या हल्ल्याद्वारे इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम रोखण्यामध्ये यश आल्याचं अमेरिकेचं म्हणणं आहे. पण या विषयातलं खरं चित्र असं आहे की फक्त पार्शियल डॅमेज झालेलं आहे. अमेरिकेचा दावा असा होता की कोणत्याही इराणी नागरिकाचा किंवा इराणचा जो सिव्हिलियन पार्ट्स आहे तिथं हल्ला झालेला नाही, कोणाचाही मृत्यू झालेला नाही, पण इराणनुसार नागरी भागाचं मोठं नुकसान झालेलं आहे. अमेरिकेने हल्ला केल्यानंतर अगदी काही तासातच इराणचे रडार्स परत एकदा ऑनलाईन आलेले होते आणि विशेष म्हणजे अमेरिकेच्या या हल्ल्यानंतर इराणनं अमेरिकेच्या सीरिया आणि इराकमधील बेसेसवरती रॉकेट हल्ला केलेला होता आणि सायबर अटॅक सुद्धा केलेला होता. मुळामध्ये या संघर्षामध्ये अमेरिकेने मध्यस्थाची किंवा शांततेची भूमिका घेणं अपेक्षित असताना आणि पहिल्या 5-7 दिवसांमध्ये अमेरिकेने शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला असताना अचानकच इराणवरती हल्ला केलेला आहे. अशी चर्चा सुरू झाली होती की जर का हा संघर्ष जास्त दिवस लांबला तर गेल्या काही महिन्यांपासून गाझा पट्टीमध्ये फुल कॅपॅसिटीने उतरलेल्या इस्रायलजवळील शस्त्रसाठा आणि दारुगोळ्याचा साठा हा झपाट्याने कदाचित 10-15 दिवसांमध्ये संपून जाईल. आणि नेमकं ही चर्चा सुरू झालेली असताना याच वेळेस अमेरिकेने इराणवरती निर्णायक हल्ला केला आणि म्हणूनच अशी चर्चा सुरू झाली की अमेरिका आता इस्रायलनं दिलेल्या आदेशांवरती काम करत आहे. यामागं अजून इतरही काही कारण आहेत. याच्यातलं पहिलं कारण असं आहे की इस्रायलने सातत्यानं हीच भूमिका घेतलेली आहे की अमेरिकेने इराणवरती जोरदार हल्ला करावा आणि त्यांना कायमचा धडा शिकवावा. यासाठी प्रसंगी इस्रायलने दबाव तंत्राचा सुद्धा वापर केलेला आहे. हा हल्ला अशा क्षणी झाला जेव्हा इस्रायलच्या इंटेलिजन्सनं इराण त्यांचे संहारक शस्त्र सिरियाला हलवत आहेत असा रिपोर्ट दिलेला होता. इस्रायल सध्या हमास सोबत लढताना दिसतंय, इराण सोबत लढत आहे, हेजबोल्ला सोबत सुद्धा त्यांचा संघर्ष सुरू आहे आणि आता इतर सुद्धा प्रॉक्सी घटक जे आहेत ते इस्रायलवरती या ना त्या मार्गाने हल्ला करू शकतात आणि म्हणूनच त्यांना अमेरिकेची तातडीची गरज होती, अमेरिकेच्या मध्यस्थीची गरज होती. या सर्व कारणांमुळे अशी एक धारणा तयार होत आहे की इस्रायलच्या दबावामुळे अमेरिकेने इराणवरती कारवाई केली. पण अमेरिकेचा दावा असा आहे की जागतिक स्थैर्यासाठी, जागतिक शांततेसाठी आणि कच्च्या तेलाच्या किमती स्थिर राहण्यासाठी त्यांनी हा हल्ला केला, ना की इस्रायलच्या दबावामुळे. आता मुद्दा असा आहे की 2017 ते 2021 अशा पहिल्या आपल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये ट्रम्प यांची भूमिका ही शांततेची होती. ट्रम्प यांनी त्यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये बुश तसेच ओबामा यांच्याप्रमाणे कोणतंही महत्त्वाचं युद्ध सुरू केलं नाही किंवा अंगावरती ते ओढवून घेतलं नाही. उलट त्यांनी अफगाणिस्तान, सिरिया आणि इराक या देशांमधून अमेरिकन सैन्य जे आहे ते मागं घेतलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की उत्तर कोरियाचे हुकुमशहा सत्ताधीश किम जोंग उन यांच्यासोबत त्यांनी शांतता प्रस्थापित करण्यासाठी बैठक सुद्धा घेतली. त्यांच्याच पुढाकारानं इस्रायल आणि United Arab Emirates, Bahrain, Sudan आणि मोरोक्को यांच्या दरम्यान शांतता करार सुद्धा झाले. पहिल्या कार्यकाळामधले ट्रम्प हे वेगळेच होते. त्यांची स्वतःची भूमिका एक शांतिदूत अशा पद्धतीने त्यांनी प्रस्थापित केलेली होती. त्याच्यासाठी अमेरिका ही त्यांनी त्यांची फर्स्ट प्रायोरिटी असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यांना अमेरिकन लोकांचा जीव आणि अमेरिकन लोकांचा पैसा हा दुसऱ्यांसाठीच्या युद्धामध्ये वाया घालवायचा नव्हता आणि ती त्यांची भूमिका त्यांनी वेळोवेळी प्रत्येक व्यासपीठावरती स्पष्ट केलेली होती. पण याच ट्रम्प यांनी त्यांच्या दुसऱ्या राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये इराणवरती हल्ला केलेला आहे. तैवान या मुद्द्यावरून त्यांनी चीनला धमकी दिलेली आहे आणि मिलिटरीसाठीचं फंडिंग सुद्धा वाढवलेलं आहे. आता त्यांची भूमिका ही अचानकच का बदलली हे सुद्धा समजून घेऊया. ट्रम्प यांना अजूनही असं वाटतं की 2020 मध्ये त्यांचा पराभव झाला नव्हता, तर त्यांचा पराभव घडवून आणला होता आणि म्हणूनच त्यांना त्यांची स्वतःची ताकद फक्त अमेरिकेला नाही तर संपूर्ण जगाला दाखवून द्यायची असं सांगितलं जातं. पहिल्या टर्ममध्ये त्यांचा ॲटिट्यूड पीस is strength असा होता, पण आता त्यांचा ॲटिट्यूड पॉवर is strength असा झालेला आहे. ट्रम्प यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये इस्रायल, हमास, इराण असा संघर्ष सुद्धा जोरात सुरू झालेला आहे. इस्रायल समर्थक अमेरिकन गटाचं ट्रम्प यांच्यावरती प्रेशर आहे की त्यांनी इराणला धडा शिकवावा आणि इस्रायलला बिनशर्त आणि सर्व तो सर्व पद्धतीचा पाठिंबा द्यावा. या एकूणच विषयामध्ये क्रूड ऑइल, चीन आणि रशिया हा सुद्धा अँगल आहेच. ट्रम्प यांना पक्क ठाऊक आहे की मध्य पूर्वेवरती जर का नियंत्रण असेल म्हणजे कच्च्या तेलावरती नियंत्रण आहे, त्याच्या पुरवठ्यावरती नियंत्रण आहे आणि यामुळेच ट्रम्प होर्मुझ स्ट्रेट, लाल समुद्र इथल्या एनर्जी रूट्सवरती नियंत्रण मिळवू इच्छितात. यासाठी ते चीनचा जो उधळलेला वारू आहे त्याला सुद्धा ते रोखू इच्छितात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 2026 मध्ये अमेरिकेमध्ये मिड टर्म इलेक्शन्स आहेत. इराण संदर्भात घेतलेली ॲग्रेसिव्ह भूमिका निवडणुकीमध्ये ट्रम्प यांना त्यांच्या पक्षाला फायद्याची ठरू शकते असाही एक अंदाज आहे. राष्ट्रवादी जे मतदार आहेत अमेरिकेतले त्यांना ट्रम्प यांची ही भूमिका आकर्षक वाटू शकते असं सांगितलं जाते. पहिल्या टर्मच्या वेळेस ट्रम्प यांचे जे सल्लागार होते ते उदारमतवादी होते आणि आताचे जे सल्लागार आहेत ते ॲग्रेसिव्ह भूमिका घेण्याची सल्ला देणारे सल्लागार आहेत असं एक निरीक्षण आहे. पहिल्या वेळेस ट्रम्प यांना ग्लोबल रिस्पेक्ट हवा होता, पण आता त्यांना ग्लोबल कंट्रोल हवा आहे असं म्हटलं जातंय. ट्रम्प इराणवरती हल्ला करताना इस्रायलच्या आदेशावरती हे सर्व करत होते असं म्हणण्यामागं अमेरिकेतील ज्युइश लॉबिंग हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. AIPAC अर्थात American Israel Public Affairs Committee आणि इतर इस्रायल समर्थक गट हे वॉशिंग्टनमध्ये खूप पॉवरफुल मानले जातात. त्यांची एकूण लॉबी डेमोक्रॅट्स असो किंवा रिपब्लिकन असो या दोघांच्याही पॉलिटिकल कॅम्पेनिंगसाठी फंडिंग करते आणि हीच लॉबी मध्य पूर्वेमधली पॉलिसी ठरवते आणि हीच लॉबी अमेरिका इस्रायलला बिनशर्त पाठिंबा कशा पद्धतीने देईल हे सुद्धा सुनिश्चित करते. ट्रम्प यांना दुसऱ्यांदा सत्तेमध्ये येण्यासाठी या लॉबीने जोरदार प्रयत्न केलेले होते, जोरदार फंडिंग केलेलं होतं आणि म्हणूनच ट्रम्प यांचं इस्रायलवरती असलेलं प्रेम आपल्याला आता दिसतंय आणि इराणविषयीचा द्वेष सुद्धा दिसतोय. यावेळेस हेही लक्षात घेणं गरजेचे आहे की अमेरिकेमध्ये सर्वच ज्यू अमेरिकेला अशा पद्धतीने पाठिंबा देत नाहीत किंवा ट्रम्प यांच्या भूमिकेला पाठिंबा देत नाहीत. तिथं असेही ज्यू आहेत जे युद्धाचा आणि ट्रम्प यांच्या या युद्धखोर भूमिकेचा विरोध करतात. ट्रम्प यांच्या पक्षाला किंवा अमेरिकेमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाला मोठ्या कॉर्पोरेट हाऊसेसकडून मिळणारं फंडिंग हा सुद्धा एक महत्त्वाचा आणि मोठा विषय. लॉकहीड मार्टिन असू द्या, बोईंग असू द्या किंवा संरक्षण क्षेत्रातील इतर कंपन्या असू द्या, मिडल ईस्टमधल्या कच्च्या तेलाच्या किमती वाढल्यामुळं फायदा होणाऱ्या अमेरिकेतील तेल कंपन्या असू द्या, प्रायव्हेट मिलिटरी कॉन्ट्रॅक्टर असू द्या, अशी फार मोठी लॉबी आहे ज्यांना हे असं युद्ध हवं असतं, पण या युद्धामध्ये अमेरिकन भूमीचा वापर होत नाही हे फार महत्त्वाचं. थोडक्यात पैसा आणि युद्धामुळे फायदा होणारे कॉर्पोरेट हाऊसेस यांचा निश्चितपणे ट्रम्प यांच्या एकूण भूमिकेवरती प्रभाव पडताना दिसतोय. ट्रम्प यांच्या कॅम्पेनला ज्यांनी ज्यांनी फंडिंग केलेलं होतं त्यांना आता त्यांचे रिटर्न्स हवे आहेत आणि त्यामुळे युद्ध आणि युद्धातून बिझनेस मिळेल असं सुद्धा सांगितलं जात आहे. थोडक्यात ट्रम्प यांचा दुसरा कार्यकाळ आणि सध्याची त्यांची भूमिका ही त्यांची स्वतःची चॉईस आहे, ते त्यांच्यावरती लादलेलं आहे असं ठामपणे म्हणता येणार नाही.
ही एका पद्धतीची कॅल्क्युलेटेड अलाइनमेंट आहे, ज्याच्यामध्ये राजकीय अस्तित्व, उपद्रव मूल्य, दबाव गट, पैसा, कॉर्पोरेट हाऊसेस या सगळ्यांचा समावेश आहे. आता ही जी लॉबी आहे याला अमेरिकेतील राजकारणी सुद्धा विरोध करू शकत नाहीत, कारण अमेरिकेतील काँग्रेस मेंबर्स यांची अशी धारणा आहे की या लॉबीच्या जर का आम्ही विरोधात गेलो तर आम्हाला आमची काँग्रेसमधली सीट गमवावी लागू शकते. म्हणजे जे चित्र आपल्याला आपल्या इथं दिसतं तसंच काहीसं चित्र अमेरिकेमध्ये सुद्धा आहे. ओबामा यांना सुद्धा इराणसोबतची न्यूक्लिअर डील फायनल करत असताना या लॉबीचा मोठ्या प्रमाणात त्रास झालेला होता, त्यांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं होतं आणि हे वास्तव आहे. आता या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ट्रम्प यांचे जावई जेरड कुशनर हे सुद्धा एक ज्यू आहेत. नेतन्याहू यांच्यासोबत ट्रम्प यांचे जवळचे संबंध आहेत. शेल्डन ॲल्डसन यांसारख्या बिलियनरीने मोठ्या प्रमाणात त्यांना डोनेशन दिलेलं आहे आणि आता it's time to pay back. या सर्व गोष्टींमुळे डागलेल्या प्रत्येक मिसाईलवरती हा प्रश्न उपस्थित होतोय की खरोखरच या मिसाईल अमेरिका या देशाच्या सुरक्षेसाठी किंवा इस्रायल या देशाच्या सुरक्षेसाठी डागल्या जात आहेत की दुसऱ्या कोणासाठी? ज्यावेळेस राजकारणामधून जास्तीत जास्त प्रॉफिट होईल हे बघितलं जातं, शांततेची भूमिका ही कमजोरीची भूमिका वाटायला लागते, अशा वेळेस युद्धाची गरज किती आहे हे पटवून सांगणं सगळ्यात सोपं असतं आणि याच्यासाठी जास्त मेंदू सुद्धा खर्च होत नाही. शेवटी एकच प्रश्न उपस्थित राहतो, ते म्हणजे युद्ध कोणासाठी होत आहे, कशासाठी होत आहे आणि याची किंमत नेमकी कोणाला मोजावी लागत आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, अमेरिका आता खरोखरच इस्रायलच्या इशाऱ्यावरती नाचतोय का, या संदर्भात तुमचं काय मत आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.